चला, पालू भेटला आणि पालू आपण या अक्कीतला टाकणार. अक्की बोलतो आम्ही, तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. चला, काम झाला आपला. ओके, कांजी झाला, कांजी भेटल्यात मस्तपैकी दोन खांडकर वडे, तांबी आणि पालू मासा. तर फायनली आपले जाली वगैरे पालून झालेले आहे आणि या जालीला आपल्याला भेटले एक पालू मासा आणि एक शिंगाली. बघा, ही शिंगाली सुटलेली एकदम जिवंत आहे एकदम. ही सुटलेली शिंगाली ती परत पुन्हा जालीतला अडकली. आता जसं हे बघा कसे उडतंय. ऐ, काटा मारू शकतो आपल्या याच्या नशीब बाबांनी काटा काढलेला आहे याचा. त्याचा नशीब काटा बाबांनी काढलाय. आणि या साईडला इथं जेली fish आहेत, मक्का बोलतो त्याला, जेली fish. पाण्यातला असंख्य असे मक्के आलेले आहेत. वादळ वैकार झाल्यामुळे गडबड झाली पाण्यातला पण. हे बघा कशी गाणं बोलते, बोल गाणं. हा, मस्त शिंगाली, साईज पण मस्त आहे. चला, लास्ट पालवणीला काय भेटलाय बघूया. वडोनी काय शिंगाली आणि वडू भेटलो अण्णाला. चला, कांजी सुटला. ओके, हे बघा एकदम जिवंत वडा आणि वड्याचं काटं लागलो ती तर डेंजर असते. आणि शिंगाली याला याला पकडताना काटे बघा कसे वर करते यो. या जो यो काटो असते नी तो एकदम डेंजर असते, डेंजर. नमस्कार मंडळी, मी Manish Patil. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा फिशिंगचा आणखी एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तो म्हणजे जाली मांडली. आता तुफान वादळ वैकार सांगितलं आहे, त्यामुळे होड्या गेल्यात नाही. आणि माझ्या बॅकग्राऊंडला समुद्र दिसतो, अरबी समुद्र आहे. एकही होडी दिसत नाही ते. आणि आपण जवळच लांगीला बोलतो, कालवणाचे वांदे आहेत, त्यासाठी आपण जाली मांडली. होड्या जात नसल्यामुळे मावरा काय भेटत नाही, मावरा भेटत नाही. आणि आपण fish लवर आहोत, ताजा मावरा खाण्याचे शौकीन आहोत आपण, त्यासाठी आपण जाली मांडले. बाबांनी काल जाली मांडली आणि आता जोर वटतंय, पाणी जे आहे ते भरलेलं, ते उठण्याची प्रोसेस सुरू आहे. अजून 1-2 तास तरी जातील. आता 1 वाजलाय दुपारचा आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला, आता जाली पाणी उठल्यानंतर जाली पालवायला जाणार आहोत. तर काय काय मावरा आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला, दुपारचा टाइम आहे आणि सुंदर असं दृश्य बघू शकता. समोर दिसत तो कोरलाईचा किल्ला. सगळ्या होड्या गेल्यात नाही, एकदम होड्या वगैरे बघा वरतीच एकदम आहेत. आणि समोर दिसत तो कासा खडक दिसतो, एकदम आयलंड आहे. मागील व्हिडिओतला पण मी सांगितलेलं आहे. बघा, जे एका दिवशी या साईडला होडी दिसते ती पण परतली. मला वाटतं हिला पण काय मावरं दिसत नाही. दोन्ही साईडला किल्ल्याच्या पाणी आहे आणि मधोमध आपला कोरलई गाव आहे. या साईडला आता जाल्या मांडलेत हे बघा, मशानभूमीच्या समोरच बाबांनी वडिलांनी जाला मांडली, ते पालवायला जाणार आहोत. थोडं पाणी ओटायला टाईम आहे, चला 1-2 तासानंतर भेटू आपण. आणि या साईडला दिसतंय कोरल्याची स्मशानभूमी, त्याच्या बरोबर समोरच आपण मांडले जाली, खांडके मांडले आणि हळूहळू जोर आता वटत चाललेला आहे. आणखी वटायला पाहिजे, कारण पाण्यातला हातीन मके, त्यामुळे मका आपल्याला डसू शकतो. त्यामुळे आणखी थोडा 10-15 मिनटं आणखी थांबू. आता जवळजवळ 1.75 तास झाले इथे वेट केला आणि आता जाली पालवण्याची प्रोसेस वगैरे सर्व यामध्ये दाखवणार आहे. चला, पाण्यातला मके असल्यामुळे आणखी थोडा आपण थांबू. हे बघा, या साईडला काही आपले कोली बांधव आहे, त्यांनी सुरुवात केलेली आहे जाली पालवण्यासाठी. घेतली काठी, जर मको बिको लागलो नाही ते काठीने ढकल्याचं. अण्णा पुन्हा आलो, अण्णाने अख्खी घेतली, खांद्याला हे केले, खांद्याला मारले आणि चालू जाली पालवायला. चला बघूया आता काय भेटते. जोरपूर वटलोय मस्त की मावरा देखूया आता काय भेटेल ते नशिबाचं केलंय, कधी भेटते तर नाही भेटे. आणि आलोय जाली जवळ. हे बघा, पहिलाच काहीतरी आहे, काय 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 हे काय, हा सुकली आपली जाली एकदम. अण्णाने जाली पालवायला सुरुवात केली. जाला पण फाटले एकदम, गुंतली झाला खडकातला गुंतली. जाला पालवायला सुरुवात केली, एकदम जोर वटला एकदम. अजून ओटायला पाहिजे. जालांची दैना लाग झाली दैना. हळूहळू असे आपण जाली पालवा जाणार. या साईडला पहिला दर्शन झालं तो मक्याचा, मी मगाशी सांगितलेला पाण्यातला आहे जेली fish, हा आहे तो मका. आणि चावला नाही मका मका ते या साईडला काय सगळा कचरा, घाण कचरा सगळा अटकलाय. कचरा वगैरे. आणि पहिलाच मला वाटतं शिंगाली काहीतरी आहे रे बघ, काय काहीतरी आहे. सगळी जाला पण लपाटली नाही एकदम, जेणेकरून आपला कालवण सुटेल त्यासाठी पाण्यातला जेलीफिश आहे त्या बघा. हा समोर दिसतो तो मका, हा बघा मका. जेलीफिश पाण्यातला भरपूर आहेत, त्यामुळे पण होड्या जात नाही. वादळ वैकार सांगितलं, त्यामुळे होड्या जात नाही. त्यातला का छोटी मोठी मास मच्छी असेल मावरा, त्या पण घेणार. काय वडा, वडा मासाचे दर्शन झालंय. वा, पहिलाच वडा, वडा आलाय, बाण बोलतात त्याला कोण कोण. वडा माशाने आपली बोनी झाली पहिली. पहिलाच दिसलाय तो आपल्याला वडा मासा. आणि या जर वड्याचा काटो लागलो नाही ते एकदम डेंजर असते. हे बघ, जिवंत वडा आहे, कसा उडतोय बघा. हा वडा, वडा बोनी झाली आपली. आणि वड्याचा ज्यांनी ज्यांनी कालवण खालाय कसा असतं कमेंट करून नक्की सांगा.
वडा काढण्याची प्रोसेस बघू शकता. बघ, ही जे असा तोडायला लागतात त्याची, ज्याचा काटा एकदम डेंजर असं लागला नाही ते डायरेक्ट पॉयझन, इंजेक्शन घ्यायला लागेल मोठा. की अशी असं असतात जाली, ते फाडायला लागते. आणि अण्णा दाखव, अण्णाने ते कसं उडीलो ते जिवंत वडो, जिवंत. चला, आपल्याला भेटला आणि वडा अक्कीतला टाकलाय मस्तपैकी. आणि या साईडला जाली पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. बघा, पाणी ओटलंय तरी पण थोडंफार पाणी आहे, डोपे डोपेवर पाणी आहे. हे बघा, या साईडला काय खडकातला पूर्ण जाला लपटली आपली. आणि हा बघा कसा ठुसक्या मारतोय, तर याला असा फोंडामध्ये ठेवलाय, एकदम ठुसका मारतोय. चला, या साईडला जाला पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. सगळा कचरा असेल, मके असतील, सगळा जालीतला अडकलाय. आणि खडपाला खांडकी मांडल्यामुळे ती आपली जाली थोडीफार फाटलंय पण. तर कधी काय भेटते तर कधी नाही भेटत, काय सांगू शकत नाही. तर एक वडा भेटलाय आणि दुसरे बाकी छोट्या मोऱ्या आहेत, मोरी आहे. जाला पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. जसं आपण लांब जाऊ तसं पाणी आपल्याला खोल भेटल. खडकातला जाली पण भरली आपली. आणि गावातील इतर माणसं पण आले ते बघा. तर ते इतर माणसं पण जाली मांडलेली ते पण आलेत, जेणेकरून कालवणाला सुटेल. या साईडला अन्नाची प्रोसेस सुरू आहे. जालीतला अडकलेत, कचरा असेल, मके असतील, पाण्यातला मके आहेत. चला, जाला पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि या साईडला काही पर्यटन देखील आलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून भेट देण्यासाठी, फिरण्यासाठी येत असतात. त्या साईडला पण आपले काही कोली बांधव जाली पालवताना दिसत आहेत. तर काय तांबे? हा तांब, तांब अण्णाला भेटले तांब आणि अण्णाचं झालंय काम. तर मंडळी, आपली जाली वगैरे पालून झालेली आहे आणि जालीला आपल्याला भेटलाय एक वडा भेटलाय आणि दोन तांबे भेटले. आणखी एक जाली त्या साईडला मांडलेली अण्णांनी, ती पण पालवायला जाणार आहोत. चला. आणि या साईडला दिसतात काही पर्यटन आलेत फिरण्यासाठी, फोटो काढताना दिसत आहेत आपल्याला. समोर दिसत आहे कोरल्याचा किल्ला. एक 5 मिनटं लागतील आपल्याला. त्या साईडला आपली जाली मांडली. चला, डायरेक्ट जालीजवळ भेटू आपण. या साईडला देखील जाली पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. आपल्या मित्राचे वडील दिसतात, गण्यांचो अण्णा दिसते, लक्ष्मण मामा.
तर मंडळी, फायनली आता आपण आपल्या जालीजवळ आलेलो आहेत. मगाशी आपण त्या साईडला होतो आणि आता या साईडला आलो आहे. 5 मिनटं चालत चालत आलो आहे जालीजवळ. आणि पहिलाच हे बघा, जालीजवळ सगळा गुतावला आहे. पाण्यातला वैकार, वादळ वैकार आहे आणि मके पुन्हा तीन, त्यामुळे जाल्यांची दैना झाली, दैना. गुंतल्यात, पूर्ण जाल्या गुंतल्यात. हे बघा, त्यातला जे काही जी घाण असेल ते काढण्याचे प्रोसेस सुरू आहे. इतर गावातले आपले कोळी बांधव जाला सौरी करताना. चला आता या जालीला बघूया काय भेटतंय ते बघणार आहोत. चला. आणि आपण मावरा बघा, वडा एकदम जिवंत आहे, त्याला असं पाण्यातला आपण ठेवला इथे, जेणेकरून तो पाणी मस्त आणखी जिवंत राहील. चला. आणि नुसतं मावरा दाखवण्याचा नाही हेतू, तर बघा जाली गुंतली, चांगली जाली मांडलेली आहे कालवणासाठी, मावरा भेटावं त्यासाठी. मके पण दिसतात त्यातला आणि जालीची एकदम दैना झाली, जाली पण गुंतली. आता हा हळूहळू पाणी ओटल, पाण्यातला मक्के दिसतात. बघ या साईडला बघ, मका बघा लाईव्ह लाईव्ह. या साईडला दिसतो लाल लाल मका. हा डेंजर असा चावला ते एकदम फोड येतील. हे बघ, आता मी जाली पालवतोय, बघू शकता. बघा जालातला एकदम मका आलाय, मक्का. आणि चावलो नाही ते मक्का मक्का ओ ओ. तर मंडळी आलोय आता दुसऱ्या जालीजवळ आलेलो आहे आणि जाली आपली गुंतले. पाण्याचा वेग पण भरपूर आहे, पाण्यात गुदमाल आहे. तर मके पण आहेत पाण्यातला, त्यामुळे जाली पण आपली गुंतली एकदम. वारा वादळ वैकार आहे. हाय आता ऊन पडलंय, पण कधी पाऊस पडेल सांगू शकत नाही, कारण आता हवामान खात्याने पाऊस सांगितला आहे 8-9 तारखेला आणि आज आहे तो बुधवार आहे, आजचा बुधवार आहे. तर चला, जाली वाटवण्याचे काम सुरू आहे. साईडला गावातले इतर मंडळी देखील आहे. जालांना खांडक्या मांडल्या आहेत जालांच्या मावरा. तर दुसरी जाली पालवायला सुरुवात केली आणि ही जाली आपली लपटली. आणि हे बघा पहिल्याच काय लागलाय मका, पाण्यातला आहेत मके, जेलीफिश बोलतो त्याला. बघा जेलीफिश, कचरा एकदम सगळा अटकलाय पाण्यातला. तर या जालीला काय भेटेल सांगू शकत नाही, प्रत्येक टायमाला भेटतं असं नाही. जाली पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. त्यातली जी छोटी मोठी काही काही कचरा असतो, काटे असेल ते काढण्याचे काम सुरू आहे. पहिल्या जालीला आपल्याला वडा आणि 2 तांबी भेटले, तर दुसऱ्या जालीला बघूया काय भेटतंय. प्रत्येक टायमाला मावरा भेटतं असं नाही. अण्णा चालू आहे हल्लू हल्लू जाली पालवत. आणि हे बघ काय तर भेटले, काय ते तांब आणि हा पाला पाला पालू मासा, पालू मासा भेटलाय आहे आणि वाटवण्याचे काम सुरू आहे. तर नशिबाचा खेळ आहे, कधी भेटते ते कधी नाही भेटत. आपण अख्खी लांबच ठेवली. अन्नाची प्रोसेस सुरू आहे मावरा वाटवण्याची. आणि असा मावरा वाटवल्यानंतर असा वरती असा एकदम उडवला जात आहे. हे बघा, ही जुनी पद्धत आहे. जर अख्खी त्यांनी नेली नसेल तर कारण आपली अख्खी आहे ती आपण वरच ठेवले. हे बघा, अशा प्रकारे मावरा उरवतात. फेक फेक. हा शाबास, योग्य. बघ पालू मासा, पालू, आ पालू मासा भेटलाय, पालू मासा. पहिलंच या खांडकीला भेटलाय पालू मासा. चला आणखी पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि या दुसऱ्या खांडकीला भेटला आपल्याला पालू मासा भेटलाय. तुम्ही काय म्हणता याला नक्की कमेंट करून सांगा. या साईडला जाली पालवण्याची प्रोसेस सुरू आहे. काय मको या या आणि मको चावलो नाही ते मक्का मक्का ओ ओ. आणि दुसऱ्या जालीला आपल्याला भेटलेला आहे, हे बघा पालू भेटला. आणि या साईडला काहीतरी आहे शिंगाली, ते बघा ते उडते उडते शिंगाली, शिंगाली एकदम जिवंत शिंगाली भेटले. अन्न दाखव अशी, हा एकदम जिवंत शिंगाली आत्ताच लागले. झाला ना शिंगालीचा काटो लागलो नाही तर डेंजर असते काटो. चला कांजी जायला, कांजी सुटला. याला भेटलं एकदम पालू आणि शिंगाली. तुम्ही याला काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. कोणत्या प्रकारचा मासा आहे नक्की कमेंट करून सांगा. जिवंत एकदम जिवंत मावरा, शिंगाली दिसते एकदम फ्रेश शिंगाली एकदम. आणि मेन गोष्ट आहे बघा, जे जास्त ताजी एकदम जिवंत शिंगाली आहे. आणि जास्त आपण जर जालातलं ठेवलं तर त्याला असे खाण्यासाठी चिंबोरी येत असतात. मावरा खाण्यासाठी चिंबोरी पण जालातलं येतात. ते असे प्रकारे बघा जिवंत आहे पूर्ण शिंगाली. चला पाण्यात सोडून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा कशी पोहते. आणि याचे काटे एकदम डेंजर असतात. तर फायनली आपल्याला मावरा भेटला, एक वडा भेटला आहे, एक शिंग, दोन शिंगाले भेटले, आणखी एक शिंगाले वाटवण्याचं काम सुरू आहे. दोन तांबे भेटले आणि खरुपाला. तर आपला आज कांजी झाला, कालवण सुटला. तर आपण मेहनत करायची असते, देणारा बसलाय वर. तर चला मस्तपैकी कांजी सुटला आज. व्हिडिओ दाखवण्यामागे काय मेहनत असते कोळीराजाची ते तुम्ही बघितलंच असणार. वादळ वैकार झाल्यामुळे मावऱ्याला होड्या गेल्यात नाही, त्यासाठी आपण जाली मांडलेली, बाबांनी जाली मांडलेली आणि तेच पालवाला आपण आलेलो. आणि जे ताजा ताजा मावरा भेटला जालीला तेच आपण कालवणाला घरी घेऊन जाणार आहोत. जाली वगैरे पालून झालेले आहे. आणखी पण बाबांनी बघा काहीतरी आणलाय, मला वाटतं वडा आणि शिंगाली आहे वाटते काहीतरी, दोन्ही हातातला मावरा दिसतंय. चालेल, ओके. हे बघा एकदम जिवंत वडा आणि वड्याचा काटो लागलो नी तर डेंजर असते. आणि शिंगाली याला याला पकडताना काटे बघा कसे वर करते यो. या जो काटो असते नी तो एकदम डेंजर असते, डेंजर. तर मंडळी मेन गोष्ट सांगायची झाली, जेव्हा आपण अक्की बोलतो याला आणि अक्कीतला आपण अशा प्रकारे मावरा ठेवतात त्याचा, तेव्हा अशा प्रकारचा काटा लागण्याची जास्त शक्यता असते. हे बघा जिवंत वडे दिसतात आणि वड्याचा काटा लागला ना तर माणूस बोंबावला पाहिजे. फायनली आपल्याला दोन जाल्यांना भेटलाय बघ, एवढा मावरा भेटला, दोन वडे भेटले, दोन शिंगाले आणि दोन तांबी आणि हा पालू मासा आहे. तर तर फायनली मंडळी, तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ, जाळी पालवण्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता वादळ वाईकार झाला, त्यामुळे बाबांनी जाली मांडलेली. कालवणाचे ते वांदे, कारण होड्या वगैरे जात नाही, त्यामुळे जाली मांडलेली. जालीला आपल्याला भेटलाय मावरा, हाय त्यातला आपण समाधान मानत असतो. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये. पाठीमागे दिसतो तो कोरलाईचा किल्ला आणि व्ह्यू बघा, एक नंबर. चला, बाय बाय.